हाय हॅलो नमस्कार, मी सुवर्णा, Suvarna's Home Kitchenमध्ये तुमचं परत एकदा अगदी मनापासून स्वागत. सगळ्या सबस्क्रायबरचे धन्यवाद, सगळ्या व्ह्युअर्सचे मनापासून आभार. मी आज तुम्हाला खूप छान अशी रेसिपी दाखवणार आहे. आता सध्या दिवाळी म्हटलं की सगळे आपल्याकडे पाहुणे येत असतात आणि मग काहीतरी वेगळं करायचं असतं, म्हणून मी आज बनवतीये छोले भटुरे. तर बघा, इथे मी 2 वाट्या छोले रात्रभर भिजवून घेतलेले आहेत. रात्रभर भिजल्यानंतर ते खूप छान असे भिजले गेलेले आहेत. तर बघा, मी इथे अगदी चिमूटभर म्हटलं तरी चालेल, फक्त चिमूटभर खायचा सोडा टाकून घेतलेला आहे. 1 चमचा आपल्याला मीठ टाकून घ्यायचं आहे आणि जितके छोले आपण घेतलेले आहे ना त्याच्या दुप्पट पाणी आपल्याला त्यात टाकून घ्यायचं आहे. आता बघा, इथे काय करायचं आहे आपल्याला, एक स्वच्छ असा रुमाल घ्यायचा आहे. तुम्ही इथे पांढरा कपडाही घेऊ शकता, कुठलाही दुसरा कपडा घेऊ शकता. तर त्यात काय करायचं आहे आपल्याला, 1 चमचा चहाची पावडर घेतलेली आहे, अर्धा चमचा ओवा घेतलेला आहे, 3 ते 4 लवंगा घेतलेले आहेत, 4-5 आपले काळे मिरे घेतलेले आहेत, 2 वेलदोडे घेतलेले आहे म्हणजेच वेलची घेतलेली आहे, 1 इंच आपला दालचिनीचा तुकडा आहे, अर्धच मी स्टार फूल घेतलेला आहे आणि हे छोटे तेजपान आहेत म्हणून मी हे 3-4 घेतलेले आहेत. हे सगळं एकत्र आपल्याला छान अशी पॅक अशी एक गाठोडा तयार करून घ्यायचा आहे, म्हणजेच पोटली तयार करून घ्यायची. बघा या पद्धतीने तेजपानाचे तुकडे करून टाकायचे आहेत, म्हणजे गाठोडं छान बांधलं जातं. याने काय होतं, खूप सुंदर असे छोले तयार होतात आपले, कलरही खूप सुंदर येतो आणि छोले टेस्टला खूप सुंदर तयार होतात. आणि हे कुकरमध्ये टाकून द्यायची. बघा या पद्धतीने सुटणार नाही हे बघायचं आहे, नाही तर मग सगळे मसाले त्यात मिक्स होऊन जातील. आणि आता काय करायचं आहे, कुकरला 4 ते 5 शिट्ट्या करून घ्यायच्या. आता आपले जोपर्यंत छोले कुकरला शिट्ट्या होत आहेत तोपर्यंत आपण भटुऱ्यांसाठी कणिक भिजवून घ्यायची आहे. तर त्यासाठी मी इथे घेतलंय बघा, 1 वाटी घेतलेला आहे मैदा आणि 1 वाटी घेतलेलं आहे आपलं रोजचंच गव्हाचं पीठ. तुम्ही फक्त मैद्याचेही करू शकता किंवा फक्त गव्हाच्या पिठाचेही करू शकता, थोडासा टेस्टमध्ये फरक पडतो म्हणून मी दोन्ही पण घेतलेला आहे. अर्धा ते पाऊण चमचा आपल्याला मीठ टाकून घ्यायचं आहे, अर्धा चमचा खायचा सोडा असतो ना तो टाकून घ्यायचा आहे बघा, अर्धा चमचा बेकिंग पावडर आणि 4 चमचे टाकून घ्यायचं आहे दही. दही तुमचं आंबट असायला हवं, कारण आंबट दह्यानेच त्याला छान जाळी पडते. बघा 4 चमचे मी दही टाकून घेतलेले आहे. तुम्ही 1 वाटी असं अंदाजाने म्हटलं तर 1 वाटी पण टाकू शकता. आता हे छान आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे.
एक चमचा आपल्याला टाकून घ्यायची साखर. मी साखर सांगायची राहिली मगा. एक चमचा साखर टाकल्याने काय होतं, भटुऱ्याला खूप छान अशी शायनिंग पण येते आणि थोडं ते आंबट असतो ना, तर त्यामुळे टेस्ट पण खूप छान होते. आता दह्यात मिक्स करणं झाल्यानंतर काय करायचं आपल्याला, साध्याच पाण्याने, खूप घट्टही नाही आणि खूप सैल नाही असा डो तयार करून घ्यायचा आहे. आता बघा, आपण जेव्हा असं पीठ भिजवतो ना त्यावेळेस काय होतं, आपण सोडा ते टाकलेलं असतं ना, तर अशी जाळी जाळी दिसते आपल्याला. तर काय करायचं आपल्याला, थोडंसं ते एक चमचाभर तेल टाकून घ्यायचं आहे आणि एका ठिकाणी असा डो तयार करून फक्त असा 4-5 वेळेस आपल्याला असं आपटायचं आहे बघा या पद्धतीने. म्हणजे काय होतं, त्याच्यात एक प्रकारची लचक तयार होते, छान असा भटुरा आपला ताणला जातो. 15-20 आणि जास्तीत जास्त अर्धा ते पाऊण तास आपल्याला पीठ छान मुरू द्यायचं आहे. आता बघा, मी इथे 2 कांदे चिरून घेतलेले आहेत छोल्यांसाठी. त्यानंतर 3 टोमॅटो घेतलेले आहेत. टोमॅटोची आपल्याला प्युरी करून घ्यायची आहे. आणि 2 घेतलेले आहेत मिरच्या, 4-5 लसणाच्या पाकळ्या आणि अर्धा इंच आलं. आता हे आपल्याला मिक्सरमध्ये छान बारीक करून घ्यायचं आहे. हे वेगळं बारीक करायचं आहे आणि टोमॅटोची प्युरी वेगळी बारीक करायची आहे. बघा, मी 4 ते 5 शिट्ट्या करून घेतल्या आणि छान असे आपले छोले मस्त असे शिजलेले आहेत. जो आपण टाकलेला होता ना रुमालात मसाला, तो काढून घ्यायचा आहे. सुरुवातीला काय करायचं आहे, छोल्यांमधनं हे पाणी काढून घ्यायचं आहे. बघा, हेच पाणी आपल्याला नंतर वापरायचं आहे. बघा, मी 1 ते 1.5 पळी तेल टाकून घेतलेलं आहे. चमचा मोहरी, अर्धा चमचा जिरा, मिरची आणि आलं लसणाची पेस्ट. लगेच टाकून घ्यायचा आहे आपल्याला कांदा. आता कांदा छान ब्राऊन कलर होईपर्यंत परतून घ्यायचा आहे. थोडासा टाकून घेते हिंग. हिंग मगाच टाकायचा होता, राहून गेला. आता बघा, कांदा आपला परतत आला की टाकून घ्यायची टोमॅटोची प्युरी. पाव चमचा हळद, अर्धा चमचा तिखट. तिखट तुम्ही तुमच्या चवीनुसार कमी अधिक करू शकता. आणि 2 चमचे मी टाकून घेते छोले मसाला. आता आपल्याला छान तेल सुटेपर्यंत टोमॅटो परतून घ्यायचा आहे. तेल सुटलेलं आहे, आपल्याला काय करायचं आहे, सुरुवातीला अगदी थोडेसे छोले टाकून घ्यायचे आहेत. बघा, अर्धी वाटीत छोले मी टाकून घेतलेले आहेत आणि असे मिक्स करून घ्यायचे आहेत त्यात. म्हणजे काय होतं, छोलेला थिकनेस छान येतो. तुम्ही मिक्सरमधनं बारीक करून टाकले तरी चालेल, पण बघा सगळे छोले मी टाकून घेतलेले आहेत.
आता आपण जे पाणी काढून ठेवलेलं होतं ना, तेच पाणी आपल्याला इथे वापरायचं आहे. 5 मिनिटं आपल्याला उकळून घ्यायचे आहेत. मीठ आपण आधी टाकलेलं आहे, चवीनुसार तुम्ही मीठ टाकू शकता. मी आता अर्धा चमचा परत मीठ टाकलेलं आहे. आपण छोले ज्यावेळेस कुकरला ठेवलेले होते शिजताना तेव्हा आपण मीठ टाकलेलं होतं. मस्त असे आपले छोले तयार आहे. आता वरतून फक्त टाकून घ्यायची कोथिंबीर. तुम्ही इथं परत पाहिजे तर वरतून तुपाची फोडणी देऊन तडका देऊ शकता. त्यात मिरची आलं टाकू शकता वरतून, तरी छान येतं. पण आपल्याला तशी काही गरज वाटत नाही, कारण छान कलर आलेला आहे छोल्याला. आपले छोले छान तयार आहे. बघा, पीठ पण आपलं छान मस्त असं मुरलेला. थोडासा तेलाचा हात घ्यायचा आहे आणि पीठ छान मळून घ्यायचं आहे. बघा या पद्धतीने मळल्यानंतर आपल्याला काय करायचंय, तुम्हाला पाहिजे त्या आकारात तुम्ही नंतर भटुरे लाटून घ्यायचे. बाहेर तर काय करतात ना, ते फक्त मैद्याचे असतात ना, त्यामुळे ते लाटत नाही. ते काय करतात, फक्त अशा हातावर ताण देतात आणि लगेच तळायला टाकतात. पण आपण त्यात कणिक म्हणजे गव्हाचं पीठ टाकलेलं आहे ना, त्यामुळे आपण लाटून करणार आहोत. पुरीसारखा असा आपल्याला खूप जाडही नाही आणि खूप पातळही नाही असा भटुरा आपल्याला करून घ्यायचा आहे. बघा, तुम्हाला पाहिजे त्या आकारात, कोणाला गोल आवडतो, कोणाला असा उभट आवडतो, तुम्हाला पाहिजे त्या आकारात तुम्ही करू शकता. तेल छान तापवून घ्यायचं आहे आणि भटुरा टाकून घ्यायचा आहे. बघा या पद्धतीने. वा, बघा किती छान फुगलाय, अगदी टम्म. बघा किती छान आपले छोले पण तयार झाले. कलर तर खूप सुंदर आलेला आहे आणि भटुरा बघा किती सुंदर झालेला आहे. अगदी जाळी पडलेली आहे मस्त अशी, खूपच सुंदर तयार झालेले आहे. आजची माझी ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली कमेंट्समध्ये नक्की सांगा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब, लाईक आणि शेअर करा. धन्यवाद.